आता ज्या जो मुलगा अटक केला तो मुलगा किती वर्षापूर्वी विट्यात आलाय, त्याला विट्यात बस्तान बसवण्यासाठी कोणी मदत केली? तीस बावीस चोवीस वर्षाच्या मुलाजवळ एवढे पैसे असू शकतात की तो फायनान्स कंपनी काढतोय विट्यामध्ये येऊन. त्या फायनान्स कंपनीच्या उद्घाटनाला कोणाच्या हस्ते उद्घाटन झाले? त्या फायनान्स कंपनीमध्ये आज कुणाचा फोटो आहे? आणि तोच मुलगा एवढ्या मोठ्या रॅकेटमध्ये प्रमुख आरोपी म्हणून अटक होतो. त्यामुळे मला असं वाटतंय की हे सगळं करत असताना आधी आपल्या जवळच्या लोकांना, आपल्या कार्यकर्त्यांना ह्याच्यापासून परावृत्त करावं लागेल, नाहीतर लोक परत आपल्याला प्रश्न विचारणार आहे. तुम्ही काल प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यामध्ये सावकारीवर कडक कारवाई झालं पाहिजे म्हणून सांगितलं. आता त्यातल्या एक काल काल पोलिसांनी एका सावकारावर कारवाई केली. कोणाच्या संबंधित तो सावकार आहे, कोणाचे त्याचे फोटो आहेत, ह्याचा सुद्धा तपास करावा लागेल. मग असं करत असताना फक्त आरोप करून ह्या शहराची बदनामी करण्यापेक्षा आधी आपलं अंतर्मन झाकून ठेवून उपयोग नाही, आपल्या अंतर्मनात बघायला पाहिजे, धाडस करून आपल्या कार्यकर्त्यांना सांगायला पाहिजे की ह्या सगळ्या गोष्टींपासून तुम्ही परावृत्त झालं पाहिजे. मग तो व्याजाचा व्यवसाय असेल, नशेचा धंदा असेल, कोण गांजा विकत असेल, या सगळ्या गोष्टींच्या पासून आपण आधी आपल्या कार्यकर्त्यांच्या पासून सुरुवात केली पाहिजे. मग आपल्याला तो नैतिक अधिकार आहे की आपण जाऊन त्या शाळेमध्ये किंवा त्या शाळेच्या मुलांना, त्या मुलांच्या पालकांचं आपण काउन्सिलिंग करू शकतो. ती जबाबदारी ह्या आमदार म्हणून आम्ही स्वीकारलेली आहे. इथून पुढच्या काळामध्ये ह्या सगळ्या विषयावरती, किंबहुना कायदा सुव्यवस्था ह्या विषयावरती, मी तुम्हाला कदाचित माहीत नसेल या गोष्टी.